छत्रपती शिवाजी महाराज जय भवानी हर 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 सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महाडमध्ये उबाठाला जोरदार धक्का, उपतालुका प्रमुख मनोहर रेशीम यांचा शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. मनोहर रेशीम यांच्यासह संपूर्ण वडवळी ग्रामपंचायतीने घेतला शिवसेना पक्षात प्रवेश. युवासेना कोर कमिटी सदस्य विकासशेठ गोगावले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत घेतला शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत केला शिवसेना पक्षात प्रवेश. माणिकराव जगताप यांच्या निधनानंतर संपूर्ण विकास कामं ठप्प झाली. नामदार गोगावले यांच्या कामाचा धडाका आणि विकास गोगावले यांची लोकप्रियता पाहून प्रवेश, मनोहर रेशीम यांची माहिती. निवडणुकीची रणधुमाळी संपली असली तरी शिवसेनेचे उपनेते, राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि विकास कामांचा धडाका पाहून पक्षात प्रवेश करणाऱ्यांची संख्या मात्र कमी होताना दिसत नाही. एक महिन्याचा कालावधी होतोय न होतोय तोच महाडमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला जोरदार धक्का दिलाय. आज युवासेना कोर कमिटी सदस्य, कोकणचे सचिव, युवकांचे प्रेरणास्थान मान्य विकासशेठ गोगावले यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत मान्य नामदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत ठाकरे गटाचे उपतालुका प्रमुख आणि माजी पंचायत समिती सदस्य मनोहर रेशीम यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह आज शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. त्यांच्यासोबत राजेवाडी मोहल्ल्यातील मुस्लिम बांधवांनी देखील शिवसेना पक्षात प्रवेश केला. त्यांच्यासोबत वडवली गावच्या सरपंच आणि उबाठा महिला आघाडी खरवळी गण महिला आघाडी प्रमुख निकिता अशोक चव्हाण, सरपंच मंगेश दोरकर, ग्रामपंचायत सदस्य विकी मनवे, सदस्या निशा सचिन जागडे, सदस्य अमर खेडेकर, सदस्या प्रतीक्षा घाडगे, सदस्या सुनीता निवृत्ती सुतार, सोनाली संतोष हटे, माजी सरपंच नामदेव रेशीम, दत्तात्रय दोरकर, पांडुरंग शिगवण, प्रवीण घाणेकर, शाखाप्रमुख प्रमोद जागडे, दत्ताराम चव्हाण, आकाश हाटे, संतोष हाटे, मागे चौगले, विश्वास सुतार, राजेंद्र घाडगे यांच्यासह राजवाडी मोहल्ला येथील मोहम्मद लंबाडे, अखिल लंबाडे, मुख्तार हुसेन लंबाडे, रिजवान अमर लंबाडे, अझीज अखिल लंबाडे, मोज झीज रफी लंबाडे, अजीज अखिल लंबाडे, अजगर खलपे, राहिल खलपे इत्यादींनी नामदार भरतशेठ गोगावले यांच्या विकास कामांचा धडाका पाहून आणि युवासेना कोर कमिटी सदस्य विकासशेठ गोगावले यांची तरुणाईत लोकप्रियता पाहून विकास गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त औचित्य साधत ठाकरे गटाची मशाल बाजूला सारत शिवसेना पक्षाचा धनुष्यबाण हाती घेतलाय. मनोहर रेशीम यांच्या पक्षप्रवेशामुळे जोरदार असा धक्का बसला असून हा धक्का नव्हे तर उबाठाला खरवली आणि विन्हेरे विभागासाठी भूकंप मानला जातोय. यावेळी बोलत असताना मनोहर रेशीम यांनी ठाकरे गटावर जोरदार प्रहार केला. स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्यासोबत गेली तीस वर्ष काम काम केलं, मात्र त्यांच्या निधनानंतर आमच्या गावचा आणि विभागाचा विकास थांबला. आम्ही उबाठामध्ये काम केलं, परंतु त्यांच्यात राहून विकास होणार नाही, त्यामुळे आम्ही विकास कामांसाठी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत नामदार भरत शेठ यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षाचं धनुष्यबाण हाती धरत आहोत असं सांगितलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
मी पूर्वीचा काँग्रेस पक्षाचा, आमचे नेते पूर्वी माणिकराव जगताप होते, त्यांच्याबरोबर मी तीस वर्षे काम केला. त्यांच्याबरोबर आम्ही छोटी मोठी कामं केली. कालांतराने त्यांचा गेल्या त्यामुळे त्यांचं निधन झाला. निधन झाल्याने पूर्ण कामं आमची विकासाची कामं झाली, पूर्ण ठप्प झाली. संपूर्ण आम्ही ग्रामस्थ मिळून आम्ही विचार केला की आता नामदार भरतशेठ गोगावले यांचे सुपुत्र विकासशेठ गोगावले यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण संपूर्ण विचार करून आपल्या गावाच्या विकासा विकासाकरता व आपल्या तरुणांच्या रोजगाराकरता आपण भरतशेठच्या बरोबर जाणं आपल्याला योग्य ठरेल, म्हणून आम्ही सर्वांनी एक एकचिताने एक मताने संपूर्ण खोऱ्यातून आजच आजच ना अजून काही प्रवेश होणार आहेत. आज वेळ नसल्यामुळे काही लोक आमच्यावर येऊ शकले नाहीत. आजची सुरुवात आहे माझी, तरी पण त्यातूनच आमच्या राजवाडी मोहल्ल्यातून काही लोक आलेले आहेत. उर्वरित लोक जी जे आमची जे लोक माणसं आहेत ती काही या आठ दिवसामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. प्रत्येक गावातून तुम्हाला प्रवेश हा घेतला जाईल. तेही आमदार साहेबांच्या बरोबरीने आज आमचे जिल्हा प्रमुख आहेत घोसाळकर साहेब, आम्ही त्यांना टी व्हीवर बघायचो पूर्वी, परंतु आज जवळून त्यांच्याबरोबर बोलतोय मी, याचा मला अभिमान आहे. म्हणून मी त्यांच्या संपर्कात राहून माझ्या पुढील विकासाची कामं असतील, दुसरी कुठली कामं असतील, मी घोसाळकर साहेबांबरोबर राहून त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर घेऊन त्यांच्याशी संपर्क करून भरतशेठ गोगावले साहेबांच्या माध्यमातून विकासाची कामं आणि तरुणांना रोजगार देण्याचा मी प्रयत्न करेन. एवढंच या निमित्ताने मी सांगू इच्छितो.